आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
अहिल्यानगरमधून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. Shrirampur चे माजी आमदार भानुदास मुरकुटे यांना महिला अत्याचार प्रकरणी अटक करण्यात आली आहे. राहुरी पोलिसांनी सोमवारी मध्यरात्रीच्या दरम्यान मुरकुटे यांना त्यांच्या निवासस्थानावरून ताब्यात घेतलं. यामुळे राजकीय वर्तुळामध्ये एकच खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्यातील एका महिलेनं अत्याचार प्रकरणी सोमवारी संध्याकाळी फिर्याद दाखल केली होती. 2019 पासून मुंबई, दिल्ली तसेच जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अत्याचार केल्याचा आरोप महिलेनं केलाय. पीडित महिलेच्या फिर्यादीनंतर पोलीस ॲक्शन मोडवर आले. Shrirampur चे माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्यावर IPC कलम 376, 328, 418, 506 अन्वये राहुरी पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आलाय. यानंतर पोलीस मुरकुटे यांना ताब्यात घेण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी दाखल झाले. मात्र कामानिमित्त ते मुंबई येथे गेले होते. दरम्यान मुरकुटे रात्री उशिरा Shrirampur शहरामध्ये दाखल झाले. रात्री 11:30च्या दरम्यान राहुरी पोलिसांनी मुरकुटे यांना त्यांच्या निवासस्थानावरून ताब्यात घेतलंय. या प्रकरणी पोलीस पुढील तपास करत आहे. तर या घटनेनं अहिल्यानगरमध्ये एकच खळबळ उडाली आहे. DS News 24साठी अश्विनी पुरी, राहुरी.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.